Welcome to mahaspardha. मित्रांनो, सध्या एकच चर्चा आहे की GML general merit list सुधारित होणार आहे का, तर याबद्दलच्या चर्चा आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं, कारण बरेचसे उमेदवार हे आयोगाला भेटून देखील आलेले आहेत. काही जणांनी मेल केलेला आहे, ट्विट केलेला आहे, निवेदनं दिलेले आहे. प्रत्यक्ष आयोगामध्ये काही उमेदवारांनी कार्बन कॉपी दाखवून आमची मार्क्स वाढत आहेत असं सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यामुळं आयोगाकडे जेवढे मेल, निवेदनं, ट्विट वगैरे जातील, प्रत्यक्ष पुरावे जातील, त्यावर आयोग जी काही वस्तुस्थिती असेल ती उमेदवारांच्या निदर्शनास आणेलच. परंतु हे जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. काही उमेदवारांचं असं म्हणणं आहे की आयोगाकडून कधीच चूक होत नाही आणि काही उमेदवार हे म्हणत आहेत की प्रत्यक्ष आमच्याकडे पुरावे आहेत आणि आमची मार्क्स तुम्हीच काउंट करा, कार्बन कॉपीमध्ये दिसते. परंतु ज्यावेळेस आपली जी आपल्या प्रोफाईलमध्ये एक कार्बन कॉपीची डिस्प्ले होत असते, कार्बन कॉपी आपली कोणते प्रश्नाचे गोल आपण काळे केलेले आहेत त्याची एक कॉपी आपल्या वेबसाईट वर आपल्या प्रोफाईलमध्ये दिसत असते, तेव्हा निश्चितपणे सगळ्या गोष्टी क्लिअर होतीलच. आयोग काय निर्णय घेतोय तो पुढे आपल्याला पाहायला मिळेलच. परंतु जो विद्यार्थ्यांच्या मध्ये संभ्रम आहे त्याचे जे काही परिणाम होणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणजे असं जर झालंच, समजून चला की ही सगळी जी आहे ती शक्यता आहे, ते असं झालंय किंवा झालं नाही याबद्दल मी पुष्टी करत नाही, परंतु ही असं झालं तर त्याचे परिणाम काय होतील हे निदर्शनास आणून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर जे काही परिणाम होतील त्याचा परिणाम सगळ्यात महत्वाचा जो आहे तो रँकवर होणार आहे. रँकवर होणार आहे म्हणजे काही उमेदवारांची रँक ही प्लस म्हणजे वाढणार देखील आहे आणि काही उमेदवारांची मायनस देखील होणार आहे. तर आता प्लस जर होणार आहे याचा अर्थ काय, जर तुमची आता 2000 होती तर ती वाढून म्हणजेच तुमची 1900 सुद्धा होऊ शकते, किंवा ती 1800 देखील होऊ शकते, किंवा ती 1999 देखील होऊ शकते. म्हणजे हा बदल निश्चित प्रत्येकासाठी समान असेल असं नाही, त्याचं कारण पुढे सांगणारच आहे. त्याचबरोबर जर एखाद्याची रँक 6156 आहे आणि त्यामध्ये जर बदल होणार असेल, म्हणजे काही उमेदवारांची निगेटिव्ह पण होणार आहे, मायनस पण होणार आहे, तर तो बदल 6250 होईल, 7000 होईल. हा बदल निश्चितपणे समान आहे असं मी म्हणत नाही. कारण ह्याचं कारण असं आहे की आता समजून चला की 200 उमेदवारांची मार्क्स ही प्लस होणार आहेत आणि त्याचबरोबर काही उमेदवारांची मायनस सुद्धा होणार असतील. म्हणजे सगळेच आयोगाकडून मार्क्स वाढलेत असं नाही, काही उमेदवारांची डिक्रीज सुद्धा झालेली असतील असं पण आहे ना. म्हणजे दोन्ही बाजू आहेत ना. जर हे असेल शक्य तर म्हणतोय मी, कारण आयोग त्यावर निश्चितपणे जे काही वस्तुस्थिती असेल, जे तथ्य असेल ते समोर आणणारच आहे आणि आणू शकतं. तर आता काही 200 उमेदवारांची प्लस झाली, 100 उमेदवारांची तर मायनस होतील ना. म्हणजे काही उमेदवारांची आता 125 दाखवते म्हणजे 20 दाखवते म्हणजे 240, तर त्याला नसतीलच 3 मार्क ना. हे उमेदवार काय पुढे येऊन सांगणार आहेत का माझी 10 मार्क्स वाढलेले आहेत? त्याला असतीलच ना 230 मार्क. तर 230 मार्क्स झाली त्याची 240 वरून, तर निश्चितपणे त्याची रँक आहे ती मायनस होणार आहे. म्हणजे 6150 वरून ती 7000 8000 कडे पण जाईल. म्हणजे तुमची रँक कुठं आहे त्यानुसार ती किती वाढेल आणि किती डिक्रीज होईल हे निश्चितपणे सांगणार नाही. त्याचा परिणाम हा जनरल मेरिट लिस्ट सुधारित झाल्यानंतर बऱ्याच उमेदवारांना स्पर्धेतून बाहेर होणं, आत येणं अशा गोष्टीला सुद्धा सामोरं जाऊ लागू शकतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे स्किल टेस्ट. आता काही उमेदवारांची जर आपण म्हणू की मार्क्स कमी झालेले आहेत, समजून चला की 20 मार्क्स कमी झालेले आहेत, एखाद्या कास्टचा कट ऑफ स्किल टेस्टसाठी 200 लागला होता आणि 200 लागला होता आणि त्याला मार्क्सच होते 200 समजा 10, आणि आता ऑटोमॅटिकली तो म्हणतो की माझं या लिस्टमध्येच नाव नाही, मग 190 वगैरे मार्क्स झाली का त्याची, हे पण पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर म्हणजे काही कॅटेगरीचा 200 कट ऑफ लागलाय समजून चला आणि एखादा उमेदवार 199 वर आहे, म्हणजे तो स्किल टेस्टला क्वालिफाय नव्हता आणि आता अचानक मार्क्स वाढवून असं झालंय का की बाबा 205 मार्क्स झालेत आणि ह्या 200 वर त्याला म्हणजे ही 6 मार्क्स वाढून आलेत, असं झालंय का? म्हणजे बरेचसे उमेदवार म्हणतायत की माझं त्यामध्ये नाव नाही, काही उमेदवार म्हणतात की आमचे मार्क्स कमी झालेले आहेत, परंतु काही उमेदवार असं म्हणणार नाहीत की माझे मार्क्स वाढून आलेत, असं कोण सांगणार नाही. तर ह्या सुद्धा गोष्टी आयोग काही एकच बाजू तपासून पाहणार नाही, सगळ्या गोष्टी तपासून पाहिल. जर असं तथ्य असेल तर ते सगळ्यांच्या निदर्शनास आणलं जाईल. त्यामुळं जे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे ते आयोगाची जोपर्यंत पुष्टी येत नाही, त्या गोष्टीबद्दल तथ्य जे काय आहे, वस्तुस्थिती समोर येत नाही, तोपर्यंत तुम्ही किती जरी भिला आणि काय जरी झालं तर हे आपण ठरवू शकत नाही. आयोग हा सर्वेसर्वा आहे आणि यामध्ये आयोगाकडे जे काय असेल ते समोर आल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. परंतु ज्यावेळेस आपल्या खात्यामध्ये आता जनरल मेरिट लिस्टमध्ये बघा, प्रत्येक उमेदवाराची मार्क्स तर डिस्प्ले झालेले आहेत, म्हणजे तो 310 वाला आहे, काही इकडे 70 मार्क्स आहेत, हे सगळे जगाला ओपन सोर्स मार्क्स डिस्प्ले झालेले आहेत. जर जनरल मेरिट लिस्टमध्ये मार्क्स डिस्प्ले होत आहेत तर आपली जी प्रोफाईल आहे, प्रोफाईल मध्ये जर आपली कार्बन कॉपी आहे, कार्बन कॉपी जर दिली तर प्रत्येक क्वेश्चनला कोणते गोल गोल काळे केलेत आणि कोणते केले नाहीत या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसून येणार आहेत. म्हणजे काही एखाद्यानं 2 केलेले असतील, काही एखाद्या उमेदवाराचं असं झालेलं असेल की हा गोल आहे ना तो असा बाहेर पण गेलेला आहे, मग हा तुम्ही काउंट करता माझा बरोबर आहे म्हणता, पण ऍक्च्युली ते निगेटिव्ह असतं. मग अशा गोष्टी सुद्धा पडताळून पाहाव्या लागणार आहेत. तर ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे की नाही हे तपासावं लागणार आहे. त्याशिवाय आपण जे काय बोलतोय आपण किंवा काय त्या गोष्टीला अर्थ राहणार नाही, कारण यामध्ये सगळी गोष्ट, सगळा जो डाटा आहे तो आयोगाकडे आहे आणि त्या आयोगाच्या डाटामध्ये नेमकं काय आहे ह्या गोष्टी तपासल्यानंतर त्याचं सत्य असत्य सगळं समोर येईल. त्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी समजतील. काही उमेदवारांचे मार्क्स कमी झालेत का, काही वाढले किंवा आपण स्पर्धेतूनच बाहेर आहे, या लिस्टमध्येच नाव नाही, जर तुमच्यापैकी असं कोण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर असं असेलच तर आयोगाकडे तुम्ही मेल वगैरे करू शकता. या गोष्टी आपल्या म्हणजे आपण स्पर्धेत नसू तर आयोगाकडे मेल करणं उचित ठरेल. तुमचं मत काय आहे याबद्दलचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करा आणि आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.